अजित पवार अजित पवार यांचा निषेध याच्यासाठी करत आहोत मी कारण यांची लिंक आहे धनंजय मुळेचा का अजित पवार माहित का सर्व या अजित पवार गटाच्या माहित होत पण यांचे नाव उद्या समोर आहेत म्हणून यांनी करायला या तीन महिन्यापर्यंत त्यांनी जतन करून ठेवलं होतं कारण आताही पहा तुम्ही ते जर सत्याच्या मार्गाने गेले आणि जरांगे पाटील यांच्यात नसते आणि त्यांनी दोन दिवस जाऊन तिथं खान मानून बसले नसते ते एफ आर सुद्धा पाठला नसता फाल्ला नव्हता खून होते नऊ तारखेला सहा तारखेला एका आमच्या बोध समाजाच्या मुलाला मारल्यावर सहा तारखेची अठरा सिटी बारा तारखेला होते चाललंय का महाराष्ट्रामध्ये आणि अजित पवार एक हजार जागा याच्यामध्ये दोषी आहे कारण धनंजय धनंजय मुंडेला आतापर्यंत राजीनामा न द्यायला लावणारा फक्त अजित पवार आहे आणि धनंजय मुळे एवढा आरामी आहे की त्याने राजीनाम्याचं नैतिकतेच नाव केलं नाही मी बिमार आहो म्हणून मी, हो, मी राजीनामा देत आहोत हे चाललंय का या मंत्र्यांचं जशी संतोष आणण्याची क्रूर हत्या केली मी सर्व बहुजन समाजाच्या वतीने मराठा समाजाच्या वतीने व मराठा समाजाला मानणारे आमच्या लहान असो मोठ्या असो त्या सर्व मावळ्यांच्या वतीने विनंती करतो जसे मय संतोष संतोषांना तोंडात यांनी मुतले पाणी मागितलं तर आणि मेल्यानंतर सुद्धा तोंडात छातीवर उभं राहून मुतले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा लावून दिला पण त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो यांना भर चौकात आणून त्यांचा कोर्ट बाहेर रस्त्याला भरून कोणा चौकात भरून त्यांचे लिंक कापवे व मग त्यांना मरेपर्यंतची फाशीची शिक्षा द्यावी